कापूस-सोयाबीन_अनुदान_योजनेतुन राज्यातील शेतकऱ्यांना अनुदान वितरित करायला आजपासून सुरुवात झाली. त्यानुसार आज पहिल्या टप्प्यात एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मंत्रिमंडळ बैठकीत ऑनलाईन पद्धतीनं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलं. राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे अर्थसहाय्य करण्याच्या योजनेतून हे अर्थसहाय्य देण्यात येत आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात एकूण शहाण्णव लाख सातशे सत्त्याऐंशी खातेदार शेतकरी हे सोयाबीन आणि कापूस उत्पादक होते. त्यानुसार त्यांना मदत करण्यासाठी कृषी विभागानं एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये इतका निधी डीबीटी प्रणालीवर उपलब्ध करून दिला आहे. त्यापैकी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये कापूस तर सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे सेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.